नमस्कार, आपण पाहत आहात लोकप्रिय न्यूज. ऑपरेशन सिंदूर, पाकिस्तानची कबुली. भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील 28 ठिकाणांवर हल्ला केल्याची कबुली पाकिस्तानने दिली आहे. या ठिकाणांमध्ये 9 दहशतवादी तळ, 11 एअरबेस आणि 8 लष्करी ठिकाणांचा समावेश आहे. विशाळगडवर बकरी ईदची कुर्बानीला परवानगी. कोल्हापूरच्या विशाळगडावर बकरी ईदच्या कुर्बानीसाठी स्थानिक आणि गडावर येणाऱ्या भक्तांना परवानगी देण्यात आली आहे. मागील वर्षी फक्त स्थानिकांना ही परवानगी होती. अभिनेता विभू राघव यांचे निधन. निशा और उसके कजिन्स या मालिकेतून प्रसिद्ध झालेले अभिनेता विभू राघव यांचे स्टेज 4 कोलन कॅन्सरमुळे निधन झाले आहे. ते मुंबईत शेवटचा श्वास घेतला. बकरी ईद आणि गोवंश हत्या, महसूल मंत्र्यांचा इशारा. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर गोवंश हत्या रोखण्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी इशारा दिला आहे की गोवंश हत्या केल्यास सरकार कठोर कारवाई करेल. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा आपलेच लोकप्रिय न्यूज.